नमस्कार. आज आपण गुरुबद्दल माहिती घेणार आहोत. दिनांक 4 फेब्रुवारी 2025 रोजी गुरु हा वृषभ राशीत वक्री होता, तो आता मार्गी होणार आहे. त्यामुळे तो मार्गी झाल्यामुळे या महत्वाच्या 5 राशींना खूप फायदा मिळणार आहे. तर त्या 5 राशी कोणत्या हे आपण आज बघणार आहोत. तर पहिली रास आहे मेष. मेष राशीला गुरु धनस्थानात जात आहे. भाग्येश होऊन तो धनस्थानात जाणार आहे, त्यामुळे तो अतियोगकारक झालेला आहे. धनाशी संबंधित तुमचं काही असेल देणं घेणं वगैरे, त्यात तुम्हाला यश मिळेल. तुमचं यश वाढेल, प्रतिष्ठा वाढेल. वाणीच्या भावात गेल्यामुळे तुम्ही गोड बोलून चातुर्याने तुमची कामे करून घेणार आहात. तुमच्या ज्ञानात वृद्धी होणार आहे आणि तुमची जी आतापर्यंत कामं होत नव्हती ती तुमची होणार आहेत. तुम्हाला जॉबमध्ये प्रमोशन मिळू शकण्याचा योग आहे. आतापर्यंत तुम्हाला नोकरीमध्ये खूप कठीण कठीण परिस्थितीशी सामना करावा लागत असेल तर आता ते सगळं दूर होणार आहे. मानसिक तणाव, स्ट्रेस तुमचा कमी होणार आहे. थोडक्यात तुमचं कर्मस्थान चांगलं झालेलं आहे, म्हणजेच नोकरी धंद्याचं स्थान चांगलं झालेलं आहे. त्याच्यात तुम्हाला गुरुची नक्कीच साथ मिळणार आहे आणि भाग्याची साथ मिळणार आहे पुढील 4 महिने. पुढची राशी जी आहे ती आहे कर्क राशी. कर्क राशीचा तो भाग्येश आहे, त्यामुळे भाग्याची साथ नक्कीच मिळणार आहे. आताच कर्क राशीच्या लोकांना शनीची दह्या हे होती, चालू होती, ती कमी झाली. आता शुक्र बदललेला आहे त्यांचा आणि आता गुरु सुद्धा सरळ मार्गी झालेला आहे, त्यामुळे त्यांना खूप चांगली फळे मिळणार आहेत. त्यांच्या इन्कम मध्ये वाढ होणार आहे, त्यांचं इच्छापूर्ती होणार आहे, त्यांच्या मेहनतीचे फळ त्यांना नक्कीच मिळणार आहे. आकस्मिक लाभ सुद्धा तुम्हाला मिळू शकतात. संतान संबंधी चिंता काही असेल तर ती दूर होणार आहे. विद्यार्थ्यांना त्यांच्या अभ्यासात फायदा होणार आहे. दाम्पत्य जीवनमध्ये मधुरता येणार आहे. तुमचा जर विवाह ठरायचा असेल तर तो विवाह सुद्धा ठरू शकतो, कारण गुरु तुमचा खूप चांगला झालेला आहे आणि भाग्याची साथ तुम्हाला नक्कीच मिळणार आहे. तिसरी राशी आहे सिंह रास. सिंह राशीला गुरु आता तो पंचमेश आहे, त्यामुळे आणि तो कर्मक्षेत्रात कर्मस्थानात गेलेला आहे, तर त्याचं तुम्हाला खूप चांगलं फळ मिळणार आहे. व्यवसाय, नोकरी याच्यामध्ये सुद्धा चांगली प्रगती होणार आहे.
पैशाशी संबंधित जे कामं असतील थांबलेली पैशा वाचून ती पूर्ण होणार आहेत. राजनीतीमध्ये तुम्हाला जायचं असेल तर ते सक्सेस म्हणजे तुमचं इच्छा पूर्ण होईल. मातेसंबंधी काही प्रश्न असतील मातेच्या स्वास्थ्यासंबंधी तर ते दूर होतील. भौतिक सुखांमध्ये वृद्धी होणार आहे आणि तुम्ही जर कर्ज घेतलेलं असेल तर ते फेडण्याचे योग आहेत. अशा पद्धतीने सिंह राशीला सुद्धा हा गुरु खूप चांगली फळे देणार आहे. आता चौथी रास आहे ती कन्या रास. कन्या राशीचा तर केंद्राचा स्वामी गुरु आहे आणि तो भाग्यात सरळ मार्गी होणार आहे. तर तुमचं व्यक्तित्व, आचार विचार खूप चांगले राहणार आहे. तुम्हाला विशेष लाभ मिळू शकतो. तुमचं डिसिजन, निर्णय क्षमता तुमची वाढणार आहे आणि भाग्याची साथ तुम्हाला मिळणार आहे. पाचवी रास आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीचा सरळ गुरु सरळ झाल्यामुळे सप्तम स्थानात तो सरळ होतोय, त्यामुळे तुमचं दाम्पत्य जीवन चांगलं होणार आहे. तुमच्या इन्कम मध्ये वाढ होणार आहे. तुमचं मनोरथ पूर्ण होणार आहे आणि तुमचं पार्टनरशिप मध्ये काही असेल तर ते चांगलं होतं. आणि हा गुरु तुमच्या लग्नस्थानावर दृष्टी घालतोय, त्यामुळे तुमची आत्मशुद्धी, तुमचे विचार चांगले होणार आहेत आणि हा खूप सुंदर योग झालेला आहे. मेहनतीचे फळ नक्कीच मिळणार आहे, त्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा. पाचवी राशी आहे कुंभ राशी. कुंभ राशीचा तो धनेश आहे, तर ते यश मिळणार आहे, प्रतिष्ठा मिळणार आहे, मेहनतीचे फळ मिळणार आहे. आधी काही लोक नावं ठेवत असतील तुम्हाला तर तीच तुम्हाला लोक वाहवा करणार आहेत. तुमच्या आई संबंधी काही असेल तर ती चिंता मिटणार आहे. मानसिक त्रास, तणाव, स्ट्रेस कमी होणार आहे. गुरुचा आशीर्वाद तुम्हाला लाभलेला आहे, त्यामुळे तुमचं सर्व चांगलं होणार आहे आणि जे कसलेही खर्च निघत होते आतापर्यंत तर ते निघणार नाहीत. आणि अजून एक राशी आहे, तिला सुद्धा हा गुरु चांगला आहे, ती म्हणजे मीन राशी. मीन राशीचा लग्नेश आहे गुरु आणि तो पराक्रमात आहे. तर मीन राशीला सुद्धा त्यांनी प्रयत्न, मेहनतीचं यश त्यांना नक्कीच मिळणार. आणि 15 मे नंतर तर त्यांचा गुरु अजूनच चांगला होतोय, त्यामुळे त्यांना तर ते लाभ मिळणारच आहेत. तर ह्या सगळ्या राशी होत्या ज्या आपण आता बघितल्या. ज्यांच्या पत्रिकेत गुरु चांगला आहे त्यांना तर ह्याचे अगदीच खूपच चांगले लाभ मिळणार आहेत. त्यामुळे ह्या राशींनी सध्या 4 महिने या राशींचे खूप चांगले जाणार आहेत. मेष, कर्क, सिंह, कन्या, वृश्चिक आणि कुंभ आणि मीन रास सुद्धा. तर धन्यवाद.